वाडा तालुक्यातील गरीब जनतेला आलेल्या वाढीव बिलाविरोधात भाजपाने अनोखे आंदोलन केलेले आहे. लॉकडाऊनच्या काळात विजेचा वापर अगदी कमी प्रमाणात असतानाही महावितरण कंपनीकडून भरमसाठ वीज बिले दिले गेलेले आहेत. अगोदरच लॉकडाऊन आणि त्यातच आलेले भरमसाठ वीज बिल यामुळे गरीब जनता अगदी होरपळून निघालेली आहे. त्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी आज भाजपकडून वाडा वीज वितरण कार्यालयाच्या गेटसमोर वीज बिलाची होळी करून निषेधार्थ घोषणा देत आंदोलन केलेले आहे.
लाईट बिल माफ झालंच पाहिजे.
महाराष्ट्र प्रदेशच्या सूचनेनुसार आणि पालघर जिल्ह्याच्या आदेशानुसार संपूर्ण वाडा तालुक्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने सरकारच्या विरोधात मध्ये वाढीव वीज बिली संदर्भात आज आम्ही बिलाची होळी करून या झोपलेल्या सरकारचा धिक्कार करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलोय की गेल्या वेळेला अनेक आपल्या माध्यमातून या सर्व मंत्र्यांनी जनतेची दिशाभूल केली, जनतेला आश्वासित केलं, जनतेला वचन दिलं गेलं होतं की ह्या वेळेत आपला सर्व जो लाईट बिल राहील तो आम्ही माफ केला जाईल, कोविडच्या काळात लाईट बिल असेल तो माफ केला जाईल, वाढीव बिल असेल तो आम्ही कमी करून केले. परंतु हे सरकार हा जनतेला, माझ्या भोळ्या बाबल्या जनतेला दिशाभूल करतो आणि म्हणून या जनतेसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरून आपल्या सर्वांच्या समोर या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आज या महावितरण कंपनीच्या दारासमोर येऊन होळीचं लाईट बिलचं होळी केले आणि या सरकार झोपलेल्या सरकारचा आम्ही धिक्कार केले, निषेध केलेले.
भारतीय जनता पार्टीचा.